नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आकारिक चाचणी क्रमांक दोन इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक प्रश्नपत्रिका उत्तरणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ प्रत्येकी दोन नावे लिहा, सहा गुण. प्रसारमाध्यमे दूरदर्शन, टी व्ही, संगणक, वर्तमानपत्रे, मोबाईल, इंटरनेट यापैकी कोणतेही दोन नावे लिहू शकता. दोन साड्यांचे प्रकार नऊवारी साडी, सहावारी साडी. तीन अन्न टिकवण्याच्या पद्धती वाळवणे, तळणे, पाखडणे, निवडणे यापैकी कोणत्याही दोन पद्धती लिहू शकता. प्रश्न क्रमांक एक, त्यातील ब रिकाम्या जागा भरा, चार गुण. टिंबटिंब हे कापड गिरण्यांसाठी जगातील प्रसिद्ध ठिकाण होते. मुंबई. सोलापूर जिल्ह्यात टिंबटिंब या पक्ष्याचे अभयारण्य आहे. माळढोक. टिंबटिंबपासून आपल्याला अन्न मिळते. वनस्पतीपासून आपल्याला अन्न मिळते. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही सहा, सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक शेतीचे दोन हंगाम कोणते ते लिहा. शेतीचे दोन हंगाम खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम. दोन हरित क्रांती म्हणजे काय? शेतीमध्ये झालेल्या प्रगतीस हरित क्रांती असे म्हणतात. अन्न केव्हा खराब होते? याप्रमाणे पुढील प्रश्न चार ते सहा पाहू आपण पाहू. रस्त्याने चालताना कोणत्या बाजूने चालावे? रस्त्याने चालताना डाव्या बाजूने चालावे. पुढील प्रश्न पाच, संदेशवहन म्हणजे काय? सहा, पाणी प्रदूषित केव्हा होते? सात, उन्हाळ्यात आपण कोणते कपडे वापरतो? या प्रश्नांची उत्तरे विद्यार्थ्यांनी पुस्तकातून शोधून लिहावीत, म्हणजे जेणेकरून तुमचा अभ्यास होईल. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील ब कारणे लिहा, चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, लोकांना एके ठिकाणी राहणे भाग पडले. दोन, हवा प्रदूषण कमी करण्यासाठी तुम्ही काय उपाय कराल ते लिहा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका वीस गुणांची परिसर भाग एक इयत्ता पाचवीची पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. धन्यवाद.